हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज आपण बनवूया पावभाजी. त्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, बटाटं, शिमला मिरची, गाजर आणि फुलावर हे आपण छान असं कट करून घेतलेलं आहे. आता आपण बटाटं, फुलावर, गाजर हे उकडून घेणार आहोत आणि वाटाणे पण मी भिजू टाकलेले होते. वाटाणे पण आपण त्याच्यामध्येच उकडायला टाकून घेणार आहोत. आता आपण फुलावर आणि गाजर टाकून घेऊ. खरंच खायला एकच नंबर अशी घरच्या घरी पावभाजी होती बरं का. जी गाड्यावर भेटती ना त्याच्यापेक्षा पण छान अशी गाड्यावरली पावभाजी मी बरेच वेळेस खाऊन बघितली. पोटात नुसती आग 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 होती त्या पावभाजीने, कारण की मसाल्याने. ह्या पावभाजीने अजिबात आग आग पोटामध्ये होत नाही आणि अजिबात आपण बाकीचे काहीच मसाले असे वापरणार आहेत. जे आपले घरचे मसाले आहेत आणि पावभाजी मसाला आहे तेवढंच आपण फक्त वापरणार आहोत. बघा आता 2-3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. छान असं हे बारीक झालेलं म्हणजे शिजलेलं आहे मस्त. आता चाळणीमध्ये सगळं पाणी याच्यातलं काढून घेऊ आणि चाळणीमध्ये ठेवून घेऊ त्याला. आता कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि बटर टाकून घेऊ. पावभाजी म्हणलं की बटर आलंच, बटरशिवाय पावभाजी अधुरीच आहे ना. त्याच्यासाठी तेल आणि बटर दोन्ही पण टाकून घेऊ आणि कांदा टाकून घेऊ बारीक कट केलेला. आता छान असं आपण कांदा परतून घेऊ. आता कांदा परतत परततच आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायचा आहे. म्हणजे कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट दोन्ही पण सोबत परतते. कांद्याचा पण कलर बदलूस तर परतायचा आणि तोपर्यंत मग अद्रक लसूणचा जो कच्चा वास आहे ना तो निघून जातो. त्याच्यासाठी हे दोन्ही पण छान असं परतून घेऊ. बघा आता छान तेल सुटलेलं आहे, कांदा पण आपला मऊ झालेला आहे आणि रंग बदलायला लागलेला आहे कांद्याचा. असं छान परतलं म्हणजे त्याच्यामध्ये जो कच्चा वास असतो कोणत्याही भाज्याचा तो राहत नाही. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ आणि टोमॅटो बरोबरच आता शिमला मिरची पण टाकून घेऊ. बारीक एकदम कट करून घेतली होती मी शिमला मिरची आणि टोमॅटो. आता छान याला परतून घ्यायचं आणि हे बारीक होण्यासाठी आपल्याला याच्यावरून थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकलं का सगळ्या भाज्या लवकर गळल्या जातात, म्हणजे लवकर मऊ होल्या जातात ना, त्याच्यासाठी आपण मीठ टाकून घेऊ आणि छान आता याला आणखी मऊ होईपर्यंत परतून घेऊ. बघा छान मऊ होईपर्यंत आपण याला परतलंय. बघा तेल सुटलेलं दिसत असेल तुम्हाला, सगळं छान मऊ झालंय. आता याच्यामध्ये आपण सुहाना पावभाजी मसाला टाकून घेणार आहोत. छोटीच पुडी होती ना माझ्याकडं, त्याच्यामुळं मी सगळीच टाकून घेतलेली आहे. आणि 1 चमचा लाल तिखट, बास एवढंच, बाकी काहीही टाकायची कोणतेही मसाले टाकायची गरज नाही. आणि 1 चमचा हळद टाकून घेऊ. तर छान असं बघा मस्त परतून घ्यायचं आणि जे आपण भाज्या शिजून घेतलेल्या होत्या ना आता त्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आता याला मस्त उलथन्याने खालीवरी आधी मिक्स करून घेऊ आणि नंतर आपण मॅशरने याला बारीक करून घेणार आहोत. पण आधी उलथन्याने सगळे एकजीव करून घ्यायचं.
खरंच खायला खूप टेस्टी अशी ही पावभाजी होती. आता आपण मॅशरने याला एकदम असं छान असं मॅश करून घेऊ तर कढईमध्येच. बघा, छान सगळं मी बारीक मॅश करून घेतलेलं आहे. आता तुमच्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं अंदाजे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको अशा हिशोबाने. बघा, छान असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पहिलं पण मीठ टाकलं होतं, आता त्याच्यानुसार मीठ टाकून घ्यायचं. पहिलं टाकलेलं असल्यामुळं मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. आता छानपैकी याला थोडंसं शिजून द्यायचं. बघा, छान असा तेल सुटल्याने होतं त्याला आणि कलर पण बदलतो सगळा पूर्ण. आता वरतून मस्त असं बटर टाकून घेऊ याच्यामध्ये. बटर टाकायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर पण आपण आता याच्यावर टाकून घेऊ. तर छान अशी बारीक कट करून कोथिंबीर बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त अशी दिसायला लागली पावभाजी, एकदम लाल लाल, जी का गाड्यावरली भेटते का त्याच्यापेक्षा पण भारी होती अशी पावभाजी. नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते खायला. आणि बाहेरची घ्यायला गेलो तर भरपूर पैसा द्यायचा आणि थोडीशीच येते एका माणसासाठीच, आणि तेवढ्या पैशामध्ये तर अख्ख्या घराला पण होऊन जाते. त्याच्यामुळं आपण घरीच बनवायची आणि खायची. आता तव्यावर थोडंसं बटर टाकून आपण ही थोडीशी भाजी टाकून पाव छान असे परतून घेणार आहोत. छान असे भाजून घ्यायचे पाव माझी कडक. आणि मेन म्हणजे माझे आणलेले पाव एकदम ताजे ताजे होते, एकदम गरम पोळतच होते, त्याच्यामुळे ते जास्तच मऊपणा होता त्याच्यामध्ये, म्हणून म्हणलं छान असं कडक असे भाजून घेऊ. तर बघा, तयार आहे आपली पावभाजी आणि आपण मस्त पाव भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.